आता काय कर, दोन घे, दोन दोन टाक गाडीत तुझ्या डंपरमध्ये टाक दोन, फक्त दोनच टाक. हां हां, टाक दोन. हां हां, चल आता तिकडे घे, चालवत घे, चालवत हळूहळू घे, चालवत घे, चालवत चालव तिकडं, तिकडं चालव, त्या घरात घे, आपल्या कूलरकडे घे, कूलरकडे, कूलरकडे, कूलरकडे घे, घे त्या घरात. हां हां, बस बस बस, इथे उतरवून ठेव आता, दोन उतरवून ठेव, पलीकडच्या साईडला ठेव असं इथे वापस. बस आता परत दोन घे, दोन परत दोन घे, दोन घे परत, दोनच घेणार.
मम्मी काय?
हां, एक वाघ आहे आणि एक चित्ता आहे. हां, तो समोरचा वाघ आहे, दुसरा चित्ता आहे. हां चल चल, तर दोनच घे, दोनच. हां दोनच घे तुझ्या डंपरमध्ये.
बाबू, तुझ्यासाठी बघ काय आणलं.
इथं दोन ठेव परत, यांच्या शेजारी ठेव दोन,
एक.
असे नीट ठेवायचे. हां परत चल आता वापस माझ्याकडे दे की, टाक परत दोन, परत दोन टाक. टाक.
आणि काय माय?
हे का कोल्हा आहे, कोल्हा.
कोला?
हां कोल्हा आणि सिंह.
कोला कुठं ठेवता?
समोर ठेव, समोर ठेव, तिकडे त्या मागे मागं मागं ठेव, मागं. हां हां चला
हातात.
आता दोन कुठे ठेवणार आहे परत?
हा?
तिथे ठेवणार. हां बस बस बस, नीट ठेव, त्याच्या शेजारी ठेव आता, याच्या शेजारी ठेव.
थांबा.
हां नीट ठेव. हां हां बरोबर ठेव, चार पण ठेव.
हा.
किती झाले आता मोजते एकदा परत सगळे.
1, 2, 3, 6, 8, 9.
9 झाले का? 6 आहेत, 6. नीट मोज, नीट मोज, नीट मोज, नीट.
1, 2, 3, 4, 5, 9.
6 नाही, 6 झाले, 6 बरोबर आहे. आता गाडी लावून दे आणि आईस्क्रीम खा तुझी, आईस्क्रीम खा तुझी. आता मला देणार का आईस्क्रीम? मला देणार का? छोटीशी दे मला, थोडीशी, एक घास देणार का ना?
नाही, नाही.
हां हे खाल्लेलं देणार का मला? काय करतोय श्रीयांश? मला देणार का तुझी आईस्क्रीम? हां.